जय जिनेंद्र सगळ्यांना. मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण स्वादिष्ट कद्दूची भाजी कशी करायची त्याची रेसिपी बघत आहोत. रेसिपी मस्त होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. इथे मी एक कद्दू घेतला आहे, तो वजनी प्रमाणामध्ये तीनशे ग्रॅम आहे. त्याची साल काढून हा कद्दू तयार करून घेऊया. याप्रमाणे साल काढल्यामुळे कद्दू लवकर शिजून तयार होतो, त्यासाठी साल काढते. याप्रमाणे याच्या फोडी तयार करून घेऊयात. अतिशय चविष्ट भाजी तयार होते, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. याचे बीज काढून घेतलेत मी आणि आता फोडी करणार आहे. इथं फोडी तयार करून झाल्यात. आता एका पॅनमध्ये चमचा भर तेल, त्यात तयार केलेल्या सगळ्या फोडी, दहा बारा काजू, सात आठ बदाम, अर्धा ग्लास पाणी, हे छान शिजवून घेऊयात. शिजल्यानंतर शिजण्यासाठी पाच ते सात मिनटं लागले. शिजल्यावर थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडं थंड झाल्यावर हे आपण मिक्सरमध्ये याची पेस्ट तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तेजवालं मिरची आहे. आणि अर्ध्या कद्दूच्या फोडी मी बाजूला ठेवल्यात, ते आपण आता वापरणार आहोत. इथं तर घरी तयार केलेलं बटर सोबत एक चमचा तेल, वन फोर टेबलस्पून जिरे, दोन तेजपान, दोन लवंगा आणि एक इंच दालचिनी. याची खमंग फोडणी तयार करायची. फोडणी तयार झाल्यावर दहा पंधरा काजू दोन भागामध्ये करून थोडेसे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे कच्चेपणा जाईल पर्यंत. आणि आता हे शिजून तयार असलेले कद्दू, कद्दूच्या फोडी त्या घेऊयात. एक मिनिटभर फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मसाले पण फ्राय होतात, त्याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो, त्यामुळे चव छान लागते. हे असं फ्राय केलं. आता यामध्ये तयार पेस्ट थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं लागलेलं घेतलं. आता हे छान मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ. एकदम घरच्या साहित्यामध्ये मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. मिक्स करून झालं की हे शिजवून घ्यायचं गॅसच्या मीडियम हीटवर. ग्रेव्ही आपली अशी घट्टसर होईपर्यंत तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे ग्रेव्हीची त्याप्रमाणे तयार आहे आपली कद्दूची चविष्ट भाजी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, नान किंवा राईस यासोबत एन्जॉय करू शकता. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र. धन्यवाद.